नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण एक गायने सांगितले की या तीन कारणांमुळे माणूस नेहमीच गरीब राहतो या प्रकारची एक छोटीशी बोधकथा आपण आज ऐकणार आहोत, ती तुम्ही नक्की ऐका. तर मंडळी, एका गावात एक शेतकरी कुटुंब राहत होते. त्या शेतकरी कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. तो शेतकरी रात्रंदिवस शेतावर काम करायचा आणि त्याची बायकोही त्याला त्याच्या कामात मदत करायची. शेतकऱ्याची पत्नी गरोदर होती. काही दिवसांनी तिने एका मुलाला जन्म दिला, परंतु मुलाला जन्म दिल्यानंतर काही दिवसातच शेतकऱ्याच्या पत्नीचा मृत्यू झाला. आता शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि त्याच्यावर पैशाची कमतरता आणि मूल वाढवण्याची जबाबदारी होती. त्यामुळे त्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. एकदा लहान मूल भुकेने तहानलेले राहिले, पण शेतकऱ्याच्या घरात दूध द्यायला ना जनावर नव नव्हते की पैसे नव्हते, जेणेकरून शेतकरी आपल्या मुलाचे पालनपोषण करू शकेल. मूल भुकेने रडत असे तेव्हा शेतकरी भात शिजवायचा, तांदळाची पेज काढून मुलाला प्यायला द्यायचा, पण त्यामुळे मुलाची भूक भागत नव्हती. त्याला फक्त दूध हवे होते. असेच दोन तीन दिवस निघून गेल्यावर शेतकऱ्याचा एक जुना मित्र त्याच्या घरी येतो आणि शेतकऱ्याची अवस्था पाहून तो म्हणतो, अरे मित्रा, आमच्या गावाजवळच्या जंगलात एक महापुरुष साधू पुरुष राहतो आणि त्याच्याकडे एक गाय आहे. म्हणून तू त्या साधू पुरुषाकडे, ऋषीकडे जा, त्याची प्रार्थना कर आणि ती गाय त्याच्याकडे माग. ते संत महात्मे तुम्हाला गाय देतील यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मग त्याच्या शेतकरी मित्राचे म्हणणे ऐकून तो दुसऱ्याच दिवशी तिथे जायचे ठरवतो. त्यानंतर दुसरा दिवस आल्यावर शेतकरी आपल्या मुलाची जबाबदारी शेजारच्या महिलेवर सोपवून जंगलाच्या दिशेने निघून जातो. चालता चालता संध्याकाळ झाली, पण शेतकरी चालतच राहतो. शेवटी एका महापुरुषाच्या झोपडीत तो पोचतो आणि ऋषी महात्माच्या झोपडीत जाऊन महात्म्यांना नमस्कार करतात आणि म्हणतात, महाराज, माझ्या पत्नीने मुलाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर काही दिवसांनीच तिने हे जग सोडले आणि त्यांचे निधन झाले. आता ते मूल भुकेने व्याकुळ आहे आणि मला त्याचे पोट भरता येत नाही, कारण मी गरीब आहे, माझ्याकडे पैसे नाहीत आणि माझ्याकडे कुठले गाय नाही का कुठले जनावर नाही. म्हणूनच मी तुमच्याकडे ही गाय मागायला आलो आहे. कृपया मला तुमची गाय द्या, म्हणजे मी बाळाला दूध पाजून त्याची भूक भागवू शकेन. तेव्हा साधू महात्मा म्हणाले, मी तुला ही गाय नक्कीच देईन. तुझ्यावर जी परिस्थिती आली आहे आणि तुझ्या मुलाला ज्या प्रकारे भूक लागली आहे ते मी समजू शकतो. मी ही गाय तुला देईन, पण माझी एक अट आहे.
तू या गायीला स्वतःकडे घेऊन जा. तिच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची पूर्ण काळजी घ्या. वेळोवेळी चारा पाणी देत राहाल आणि ही गाय घेतल्यावर तू तिची सेवा करा. जेवणापूर्वी तिला रोज एक भाकरी खायला द्या. तिला स्वच्छ ठेवा. मग तुमच्या घरात पैशाची कमतरता भासणार नाही, कारण ही गाय म्हणजे साधी गाय नाही, तर ही कामधेनू आहे. नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतील आणि तुम्ही या गायीचा फायदा घ्याल तेव्हा ही गाय दूध देणे बंद करेल. मग ही गाय सोडू नका, नाहीतर तुम्ही पुन्हा गरीब व्हाल. माझ्या या गोष्टी लक्षात ठेवा. शेतकरी म्हणाला, महाराज, मी या सर्व गोष्टींची काळजी घेईन. या गायीच्या बदल्यात तुम्ही माझ्याकडून काय घेणार आहात? तेव्हा महात्मा म्हणाले, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी ही गाय तुम्हाला अशीच अर्पण करतो. तुमच्याकडून काही घेऊन मी काय करू? मी साधू आहे आणि मला संपत्तीची गरज नाही. हे ऐकून शेतकऱ्याने ऋषींना नमस्कार केला आणि गायीला आपल्या घरी नेले आणि गायीला चारा पाणी पाजल्यानंतर त्याने तिचे दूध काढले आणि आपल्या मुलाला पाजले आणि दररोज सकाळी त्याच पद्धतीने गायीची सेवा केली. संध्याकाळी तो गायीला छान आंघोळ घालायचा आणि खाण्यापूर्वी तिला एक भाकरी खायला द घालायचा. आता शेतकऱ्याचा मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला आणि त्याचबरोबर तो शेतकरीसुद्धा त्या गावातला सर्वात श्रीमंत माणूस बनला. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचे आयुष्य खूप चांगले चालू होते. शेतकऱ्याला काही कारणास्तव दूर कुठेतरी जावे लागले तर ते गायींच्या संगोपनाची जबाबदारी सेवकांवर सोपवायचे आणि म्हणायचे की गायीला कोणताही त्रास होऊ नये आणि मी येईपर्यंत तुम्ही गायीची काळजी घ्या. असे सांगून शेतकरी निघून जायचा आणि परत आल्यावर पुन्हा गायीची सेवा करू लागायचा. काही वेळाने एके दिवशी अचानक गायीने दूध दिले नाही. म्हणून शेतकऱ्याला वाटले की असे होऊ शकते, काही कारणास्तव गायीने दूध दिले नसेल. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा दूध न दिल्याने गायीने दूध देणे बंद केले. आता हळूहळू शेतकऱ्याचे मनही गायीकडून वळू लागले. आता शेतकऱ्याने गायीकडे लक्ष देणे बंद केले. आधी तो गायीजवळ येऊन चारा पाणी द्यायचा, पण हळूहळू ते देणे बंद झालं. गायीला पाणी दिले की नाही, चारा दिला की नाही हे पाहणेसुद्धा बंद झाले. गायीची काळजी करणे बंद झाले. याने त्याला काही फरक पडत नव्हता. या वागण्यामुळे गाय खूप अशक्त झाली. आता त्या शेतकऱ्यानेही गायीला भाकरी देणे बंद केले. गायीला चारा देण्यापूर्वी ते स्वतः अन्न खात असत आणि ज्या ठिकाणी शेणखत टाकले जाते ते साफ करणे देखील बंद झाले. त्याचप्रमाणे गायीभोवती शेण व मूत्र साचल्याने कीटकांचा प्रादुर्भाव होऊ लागला आणि गरीब गाय भुकेने व तहानेने अशक्त झाली.
एके दिवशी शेतकरी त्या गायीकडे येतो आणि गायीला पाहून त्याला खूप राग येतो आणि तो गायीला खुंटीतून बाहेर काढतो आणि थेट जंगलात घेऊन जातो आणि जंगलात सोडून देतो. त्यानंतर शेतकरी घरी आला असता त्याचा मुलगा अचानक आजारी पडल्याचे दिसले. तो आपल्या मुलाला घेऊन डॉक्टरांकडे गेला आणि म्हणाला, डॉक्टर साहेब, माझ्या मुलाला बरा करा, हवे ते पैसे घ्या. डॉक्टरांनी ठीक आहे असे म्हटले आणि उपचार सुरू केले. पण कितीही उपचार करूनही मुलाच्या प्रकृतीत सुधारणा होत नव्हती. तर आणखी पैसे लागतील असे डॉक्टरांनी सांगितले. आज हा मुलगा या गावात बरा होऊ शकत नाही, त्यामुळे शहरात जावे लागेल आणि त्यासाठी खूप पैसे लागतील. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे जे काही पैसे होते ते मी माझ्या मुलाच्या औषधांवर खर्च केले, त्याच्या उपचारावर खर्च झाला. आता माझ्याकडे काहीच उरले नाही, फक्त माझे घर उरले आहे. आता शेतकऱ्यानेही आपल्या मुलाच्या उपचारासाठी घर विकले आणि घर विकून मिळालेल्या पैशातून मुलावर उपचार केले. काही काळानंतर शेतकऱ्याचा मुलगा निरोगी होतो आणि नंतर शेतकरी आपल्या मुलासह त्याच्या गावी परत येतो. आणि जेव्हा तो परत येतो तेव्हा त्याच्या लक्षात येते की त्याचे घर राहिले नाही. तो आपल्या मुलासोबत जुन्या झोपडीत जातो आणि तिथे रडायला लागतो. आपल्या चुकीमुळे हे सर्व घडले असे शेतकऱ्याला वाटते. मी स्वतः साधू महात्म्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता गायमातेवर हल्ला केला, तिची काळजी घेतली नाही, तिच्या चारा पाण्याची व्यवस्थाही केली नाही, यामुळेच माझ्यासोबत हे घडले असा विचार करून शेतकरी रडायला लागतो. मग तो आपली गाय शोधण्यासाठी जंगलात निघून जातो. काही वेळ जंगलात फिरल्यानंतर त्याला तीच गाय दिसते जी त्याने सोडली होती. आता गायीजवळ गेल्यावर शेतकरी आपल्या गायीच्या पाया पडून माफी मागू लागतो आणि हात जोडून विनवणी करू लागतो, गोमाता, मी तुझा अपराधी आहे, मी तुझी काळजी घेऊ शकलो नाही, तुला खुंटीला बांधून अन्न पाण्याची तळमळ केली, मी तुला साफ केले नाही आणि माझ्या चुकीमुळे तू खूप अशक्त झालीस. आता मला माफ कर आणि माझ्यासोबत माझ्या घरी परत ये. तेव्हा गोमाता म्हणाली, जर असे काही घडले आणि तुला तुझ्या चुकीचा पश्चाताप होत असेल तर तू माझ्या या तीन गोष्टी नेहमी लक्षात ठेव. मी तुला अशा तीन गोष्टी सांगते, त्या जर तू नेहमी लक्षात ठेवल्या तर तुझ्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, तुझ्या आयुष्यात कधीही संकटे येणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यात प्रगती तुम्ही जरूर कराल.
पुढे जात राहाल. माझी पहिली गोष्ट ऐका, कोणाचीही फसवणूक करू नका, कारण जो माणूस कोणालाही फसवतो तो आयुष्यात कधीच सुखी नसतो आणि आयुष्यभर दुःखी राहतो. आणि जो माणूस दुसऱ्याचे पोट कापतो, म्हणजे दुसऱ्याचं आपण स्वतः खातो, तो आयुष्यभर भुकेलेला राहतो. माझा दुसरा मुद्दा ऐका, तुम्ही स्वतःचा, तुमच्या संपत्तीचा किंवा तुमच्या बुद्धिमत्तेचा कधीही अभिमान बाळगू नका. संपत्ती, बुद्धिमत्ता आणि स्वतःचा अभिमान असणारा माणूस अहंकारी होतो आणि त्याच्यात अनेक दुर्गुण असतात, ज्यामुळे त्याचे पतन नक्की होते. काळ कधीच सारखा राहत नाही, काळ नेहमी बदलत असतो. तुला स्वतःचा आणि संपत्तीचा अभिमान होता, ही तुझी मोठी चूक होती आणि हीच तुझी मोठी उणीव होती. कारण उद्या काय होणार हे कोणालाच माहीत नाही. काळ खूप शक्तिशाली आहे, तो उत्तम लोकांचाही नाश करतो. म्हणून तुमच्या संपत्तीचा कधीही गर्व करू नका की माझ्याकडे पैसा असेल तर मी काहीही करू शकतो. पैशाबरोबरच अहंकारही तुमच्या आत येईल आणि तोच अहंकार तुमच्या पतनाचे कारण बन बनून तुमची विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता नष्ट करेल. माझा तिसरा मुद्दा ऐका, तुम्ही तुमच्या कुटुंबाबद्दल बाहेरच्या व्यक्तीकडून कोणताही सल्ला घेऊ नका. तुमच्या आई-वडिलांसारखे वडील जर घरी उपस्थित असतील तर तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करून दुसऱ्याचा सल्ला घेतला तरी तुमचे काम यशस्वी होणार नाही. तुमचे काम वाढवण्याऐवजी ती व्यक्ती तुमचे काम बिघडवण्यात व्यस्त असेल आणि तुम्हाला योग्य सल्ला देणार नाही. त्यामुळे कोणत्याही कामात तुमच्या वडीलधाऱ्यांचा आणि पालकांचा सल्ला जरूर घ्या. जर तुम्ही या तीन गोष्टींचे पालन केले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमीच प्रगती कराल, सुखी समाधानाने राहाल. शेतकऱ्याने सर्व गोष्टी अगदी लक्षपूर्वक ऐकल्या आणि म्हणाला, गोमाता, मी तुमचे तुझे म्हणणे पाळीन, पण तू माझ्याबरोबर ये. गोमाताने शेतकऱ्याला क्षमा केली आणि त्याच्यासोबत त्याच्या घरी गेली. आता शेतकरी घरी जातो आणि पुन्हा गोमाताची सेवा करू लागतो. अशा प्रकारे गोमाता पुन्हा बरी होते आणि शेतकऱ्याचे हळू हळूहळू घर भरू लागते. शेतकरी पुन्हा श्रीमंत होऊ लागतो आणि त्याच्या घरी तेच वैभव परत येऊ लागते. तर मित्रांनो, तुम्हाला video कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.